नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. लोकसभा निवडणुका पार पडल्या, अत्यंत मोठी शिकस्त भाजपला सामोरं जावं लागला. कोणते कोणते मुद्दे हे महत्त्वाचे राहिले, काय गोष्टी होत्या ज्या फडणवीसांना मायनसमध्ये घेऊन गेल्या, फडणवीसांचं असं काय रणनीती ही चुकली ज्यामुळे लोकसभेबरोबरच आता vidhansabha देखील धोक्यात आली आहे. तर मंडळी, फडणवीसांनी कुठल्या अशा गोष्टी केल्या किंवा फडणवीसांचं काय चुकलं किंवा फडणवीस कुठे माघारी पडले हे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मंडळी, संपूर्ण बहुमत एकट्या भाजपला दोन हजार चोवीसमध्ये मिळालेलं नाही आहे. इन एन डी एचं सरकार स्थापन झालेलं आहे. आता या एन डी एच्या सरकारमध्ये जे मित्रपक्ष आहेत त्या मित्रपक्षांची साथ घेत हा हे सरकार स्थापन झालेलं आहे. परंतु सर्वाधिक फटका जर कुठे बसला असेल भाजपला तर तो उत्तर प्रदेश आणि maharashtra त बसलेला आहे. maharashtra त केवळ नऊ जागा भाजपला जिंकता आलेल्या आहेत आणि उत्तर प्रदेशात देखील त्यांच्या जागा मोठ्या प्रमाणावर घटलेल्या आहेत. आगामी सहा महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकांमध्ये पुन्हा एकदा आपल्याला त्याच उमेदीने, त्याच ताकदीने उभं राहण्यासाठी काय काय करणं गरजेचं आहे याची चाचपणी आता भाजप करत आहे. त्यातच मिशन फोर्टी फाईव्ह प्लस असं टार्गेट ठेवून भाजप आणि देवेंद्र फडणवीस maharashtra मध्ये उतरले होते. पंचेचाळीस खूप मोठा आकडा आहे, त्यांना केवळ नऊ जागा मिळाल्या. आता या नऊ जागा ज्या मिळाल्यात त्या काही जागा अत्यंत वाटाघाटीतून अत्यंत स्ट्रगल करून भाजपला मिळाल्यात. काही जागांवरती सोपा विजय झाला तर असंख्य दिग्गज नेते हे पराभवाच्या छायेत गेले. पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे, सुजय विखे ही नावं जर का आपण पाहिली तर अत्यंत मोठी नावं आहेत भाजपसाठीची, परंतु ही नावं मागं पडली, ते नेते पराभूत झाले. काय कारणं आहेत किंवा कुठल्या त्या मुद्द्यांमुळं देवेंद्र फडणवीस बॅकफुटला जात आहेत, ते कुठले असे पाच महत्त्वाचे मुद्दे आहेत ज्यामुळे फडणवीसांना हा संपूर्ण त्रास सहन करावा लागतोय बघणार आहोत या व्हिडिओमधनं. ही इमेजेस जी आहेत विशेष भारी यांच्या सौजन्याने ही इमेजेस आम्ही तुम्हाला दाखवतो आहोत. तर मंडळी, देवेंद्र फडणवीसांसाठी फोर्टी फाईव्ह प्लसचं टार्गेट हे maharashtra साठी देण्यात आलेलं होतं आणि केवळ नऊ जागा भाजपला जिंकण्यात यश आलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांची ही सगळ्यात मोठी हार समजली जाते. तर काय काय गोष्टी होत्या ज्या गोष्टींमुळे देवेंद्र फडणवीसांचं माघारी येणं किंवा देवेंद्र फडणवीसांना बॅकफूटवर येणं गरजेचं झालं? तर इलेक्टिव्ह मेरिट म्हणजेच जागा वाटप. माढा, लातूर, सोलापूर, मुंबई, अमरावती अशा जागांचं जागा वाटपांमध्ये चुकलेलं गणित. माढ्याचा जर विचार केला तर माढ्यामधनं भाजपने जी उमेदवारी दिली ते उमेदवार पराभूत झाले. त्या ठिकाणी शरद पवारांचे उमेदवार विजयी झाले. त्याचबरोबर जालन्यामधनं काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले. मुंबईमधनं भाजपचे उमेदवार पराभूत झाले, काँग्रेसचे उमेदवार विजयी झाल्या. त्याचबरोबर अमरावतीमधनं भाजपने ज्यांना यावेळेस उमेदवारी जाहीर केली त्या नवनीत राणा देखील पराभूत झाल्या. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जी उमेदवारी देताना जी गोष्ट लक्षात घेण्या घेणं गरजेची होती ती गोष्ट काही महत्त्वाच्या मुद्द्यांमध्ये राहून गेली असं म्हणायला हरकत नाही आणि त्यामुळे भाजपच्या या उमेदवारांचा पराभव या ठिकाणी झाला असं आपण म्हणू शकतो. दुसरा मुद्दा आहे गटबाजी आणि पक्षाच्या अंतर्गत असलेला विरोध. म्हणजे उमेदवारी मिळवत असताना एकमेकांवरती कुरघोड्या झाल्याचं आपण बऱ्याचदा पाहतो. मग त्यामध्ये नवनीत राणा यांना जी उमेदवारी भाजपने दिली या ठिकाणाहून बच्चू कडू यांनी या उमेदवारीसाठी विरोध केलेला होता. आता बच्चू कडू हे जरी सरळ सरळ एन डी एमध्ये नसले तरी ते फडणवीसांच्या सोबत बऱ्यापैकी आहेत, शिंदेसोबत बऱ्यापैकी आहेत आणि हे सगळं असताना त्यांचा एक स्वतंत्र पक्ष आहे, त्या पक्षाकडनं त्यांचे उमेदवार लढले, त्यांनी जबरदस्त मतं घेतली अमरावतीमधनं आणि अमरावतीच्या ठिकाणी बच्चू कडूंचा विरोध पाहायला मिळाला. त्याचबरोबर आणखी काही लोकसभा मतदारसंघांमधनं विरोध बघायला मिळाला, पक्षांतर्गत विरोध बऱ्यापैकी बघायला मिळाला. रावेरमधनं विरोध होता पण नंतर तो विरोध थोड्याफार प्रमाणात कमी झाला. एकनाथ खडसे यांना भाजपने आपल्याकडे वळवण्यात यशस्वी झाले, परंतु एकनाथ खडसे आणि फडणवीसांचं अजूनही चांगलं नाही आहे. त्यामुळे असे जे काही विरोध आहेत पक्षांमधले, पक्षांतर्गत जे विरोध आहेत ते विरोध फडणवीसांना यावेळेस दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये नडले, हे मात्र तितकंच खरं आहे. तर ज्या पद्धतीनं अमरावतीची ही जी जागा आहे यामध्ये आपण जो उल्लेख केला आहे नवनीत राणा आणि बच्चू कडू यांच्यामध्ये जो संघर्ष पाहायला मिळाला त्या संघर्षाचा फटका नवनीत राणांना तर बसलाच, पण भाजपला मोठ्या प्रमाणात बसला, कारण एक सीट भाजपला या ठिकाणाहून गमवावी लागली. त्याचबरोबर भाजपने म्हणजेच महायुतीने आणि देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीनं ठाकरे आणि शरद पवार यांच्यावरती आरोप केले किंवा ज्या पद्धतीनं पंतप्रधानांनी काही आरोप केले ते आरोप जर पाहिले तर ते अत्यंत दर्जाहीन आरोप होते असं म्हणायला हरकत नाही. कारण भटकती आत्मा वगैरे असे जे उल्लेख शरद पवारांचे झाले त्या उल्लेखांवरनं शरद पवारही बरेचसे नाराज बघायला मिळाले. काल त्यांनी अहिल्यानगरमधनं या गोष्टीचा उल्लेख केला, त्यांनी थेट पंतप्रधानांवरतीच आक्षेप घेतला या मुद्द्यांचा की असं बोलणं हे एवढ्या मोठ्या जबाबदार नेत्याला, पंतप्रधानपदी विराजमान असलेल्या नेत्याला शोभत नाही असं म्हणत शरद पवारांनी या ठिकाणी त्यांचे कान टोचले. तर या संपूर्ण प्रकारामध्ये फडणवीसांनी, शिंदेंनी आणि अजित पवारांनी ज्या पद्धतीने महायुतीने महाविकास आघाडीवरती आरोप प्रत्यारोप केले ते आरोप प्रत्यारोप काही ठिकाणी फडणवीसांच्या अंगलटच आले असं म्हणायला हरकत नाही. तिसरा मुद्दा आहे फोडाफोडीचं राजकारण आणि या राजकारणाचं समर्थन केलेला आणि समर्थनार्थ बोलण्याचा हा प्रयत्न फडणवीसांच्या अंगलट आला. आता अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना सोबत घेत फडणवीसांनी एक व्यूहरचना रचलेली होती की आपण शरद पवारांना आणि उद्धव ठाकरेंना टॅकल करू, त्यांना त्यांना पुढे जाऊ, त्यांच्या पुढे आपण जाऊ, परंतु हा त्यांचा डाव त्यांच्यावरतीच उलटल्याचं आपण या ठिकाणी निश्चितपणे म्हणू शकतो. कारण ज्या पद्धतीची सहानुभूती ही उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या बाजूने मतदारांमध्ये दिसली तेवढी सहानुभूती किंवा तेवढे चांगलं काम हे अजित पवारांचं आणि एकनाथ शिंदेंचं झालं नाही असं काही विश्लेषक सांगतात. त्यामुळे सहानुभूती आणि फोडाफोडीचं राजकारण हे फडणवीसांच्या अंगलटच आलंय असं आपण या ठिकाणी निश्चितपणे म्हणू शकतो. ज्या पद्धतीनं शिवसेना विरुद्ध शिवसेना आणि राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी जी भांडणाची लाईन तयार झाली त्या लाईनमध्ये जुने ते सोने ठरले. जुने नेते जे आहेत म्हणजे आपण शरद पवारांचा आणि उद्धव ठाकरेंचा जर विचार केला तर ते जुने नेते आहेत आणि तेच नेते परत एकदा हिरो ठरले असं म्हणायला हरकत नाही. तब्बल ऐंशी टक्के रिझल्ट आमचा आलेला आहे असं काल झालेल्या समारंभात बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांनी म्हटलेलं आहे. आणि विधानसभेला आता शरद पवारांचं जे पंच्याऐंशीचं वय, त्या वयाच्या बरोबरीत आम्ही रिझल्ट maharashtra तून आणि मराठवाड्यातून देणार असा निर्धारच आता ते खासदार झाल्यानंतर बजरंग सोनवणेंनी केलेला आहे. त्यामुळे त्यांना मिळत असलेली भरभक्कम साथ, जे मंडळी निवडून येऊ शकतात का या विषयावरती केलेली चाचपणी आणि योग्यरित्या केलेलं नियोजन यामुळे शरद पवारांचे उमेदवार हे विजयी झाले. ऐंशी टक्के रिझल्ट, दहापैकी आठ उमेदवार पवारांना निवडून आणता आले. यामध्ये फडणवीसांची काही अंशी गच्छंतीच झाली, माघारच त्यांना घ्यावी लागली हे आपण म्हणू शकतो. तर पुढचा मुद्दा आहे मराठा आरक्षण प्रश्न. मंडळी, मराठा आरक्षण प्रश्नावरती बोलण्यासारखं भरपूर आहे. त्याचं कारण असं आहे की मराठवाड्यामध्ये जर आपण रिझल्ट पाहिला तर एक जागा सोडली तर संपूर्ण मराठवाडा हा जरांगे फॅक्टरने काबीज केला. बीड, उस्मानाबाद, परभणी, नांदेड, लातूर, वाशिम, यवतमाळ, म-, संभाजीनगर या जागा या जागा जरांगे फॅक्टरमुळेच निवडून आल्या असं आता ठामपणे म्हटलं जाऊ लागलेलं आहे. त्याचं कारणही तसंच आहे, कारण बीडचे नवनिर्वाचित आमदार बजरंग सोनवणे यांनी जरांगेंची भेट घेतली. त्यानंतर जालनाचे काँग्रेसचे खासदार कल्याण काळेंनी जरांगेंची भेट घेतली. त्याचबरोबर आजच वृत्त आलेलं आहे, भुमरे देखील जरांगेंना भेटण्यासाठी जाणार आहेत त्यांच्या उपोषणाच्या दरम्यान. त्याचबरोबर परभणीचे आमदार बंडू जाधव यांनी देखील जरांगेंची भेट घेऊन विजय समर्पित केलेला आहे. तर अशा पद्धतीनं जे मराठवाड्यामध्ये जो फॅक्टर चाललेला आहे तो फॅक्टर निश्चितच जरांगे फॅक्टर आहे हे म्हणायला खूप मोठा वाव आहे. आणि ज्या पद्धतीनं मनोज जरांगेंनी फडणवीसांचं नाव घेऊन केलेली शिवीगाळ होती किंवा नाव घेऊन केलेली टीका होती, ती टीका मात्र फडणवीसांना खूप मोठ्या पद्धतीनं जिव्हारी लागली आणि त्या टीकेमुळे भाजपचं खूप मोठं नुकसानच झालं असं आपण म्हणू शकतो. तर मराठा आंदोलनाचा हा सर्वाधिक कळीचा मुद्दा जो फडणवीसांच्या प्रचंड अंगलट आलाय असं म्हणायला या ठिकाणी वाव निर्माण होतोय. त्यामुळे मराठा आरक्षण प्रश्नी फडणवीसांची भूमिका ही न्यायालयीन दृष्टिकोनातून जे सांगतायत ते की आम्ही दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे, न्यायालयीन दृष्टिकोनातून त्यांची भूमिका ही योग्यच आहे, पण ते आम्हाला मान्यच नाही आहे असं म्हणत जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीनं त्याचा विरोध केलेला आहे आणि जनतेला तो विरोध आपण का करतो आहोत हे ठामपणे सांगण्याचा जो त्यांचा एक प्रयत्न आहे तो प्रयत्न पाहता मनोज जरांगे पाटील हे या ठिकाणी सक्सेस झालेत, यशस्वी झालेत असंच आपल्याला म्हणायला हरकत नाही. आणि फडणवीस हे बॅकफुटला गेलेत हे देखील आपण या ठिकाणाहून म्हणू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचा आणि पाचवा मुद्दा म्हणजे गृहमंत्री म्हणून त्यांना आलेलं अपयश. मंडळी, काही दिवसांपूर्वी हिट अँड रन केसमध्ये अख्खा maharashtra ढवळून निघाला. पुण्याच्या ठिकाणी जो अपघात झाला, ज्यांच्या अपघातात जे दोन तरुण तरुणी मृत पावले, अपघाती निधन त्यांचं झालं. त्यानंतर फडणवीसांना पत्रकार परिषद घ्यावी लागली. त्याचबरोबर गेल्या फडणवीस जेव्हापासनं गृहमंत्री झाल्यात तेव्हापासनं maharashtra मध्ये असंख्य ठिकाणी बॉम्बस्फोट, त्यानंतर विविध प्रकरणं, धमक्यांचे प्रकरणं, उद्योजकांना धमक्यांचे प्रकरणं, अशी ही जी काही प्रकरणं समोर आलेली आहेत त्यामध्ये गृहमंत्री म्हणून फडणवीसांचं अपयश आहे असं विरोधक ठामपणे म्हणतात. त्यामुळे गृहमंत्री म्हणून आलेलं अपयश आणि या अपयशामुळे ते बॅकफुटला गेले आहेत असं देखील अनेक विश्लेषकांचं म्हणणं आहे. त्यामुळे फडणवीसांना जी जबाबदारी देण्यात आलेली होती किंवा जी जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली होती त्या जबाबदारीमध्ये फडणवीस कुठेतरी कमी पडले आहेत का, हा निश्चितच फडणवीसांसाठी एक महत्त्वाचा विषय आहे. तर आगामी विधानसभेमध्ये आता फडणवीसांनी मला पक्षासाठी काम करू द्या असं म्हणत दिलेलं सर्वाधिक स्फोटक वक्तव्य, ज्यावेळेस भाजपला केवळ नऊ जागा maharashtra त मिळाल्या आणि त्यानंतर या संपूर्ण पराभवाची जबाबदारी आपण घेतो आहोत, आपल्याला पदांवरनं मुक्त करावं आणि पक्षाची सेवा करण्याची संधी द्यावी असं पक्षश्रेष्ठींना जे फडणवीसांनी म्हटलं, मी पुन्हा येईन ते मला जाऊ द्या, इथपर्यंतचा त्यांचा हा प्रवास राहिलेला. आणि या प्रवासात फडणवीसांना खूप मोठा स्पीड ब्रेकर बघायला मिळालेला आहे. त्यांची स्पीड आता खूप प्रचंड मोठ्या प्रमाणात धीमी झालेली आहे. ज्या स्पीडनी त्यांचा वाटचाल सुरू होती त्या वाटचालीला कुठेतरी ब्रेक लागला आहे असं म्हणायला देखील हरकत नाही. आगामी vidhansabha निवडणुकींमध्ये त्यांना आता प्रचंड मोठ्या उत्साहाने आणि संपूर्ण यश मिळवण्यासाठी झ झगडावं लाग लढावं लागणार हे मात्र तितकंच निश्चित आहे. तर मंडळी, ही ती काही मुद्दे होते ज्या मुद्द्यांवरनं फडणवीस बॅकफुटला गेलेत किंवा फडणवीसांचं गणित कुठेतरी हुकलंय हे या माध्यमातून आपल्याला म्हणता येऊ शकतं. मंडळी, हा व्हिडिओ किंवा हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा राजकीय समाचार. धन्यवाद.